श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आज काय संदेश आहे. बाळा, तुम्ही आमची जी सेवा केलेली आहे ती सेवा आम्हाला खूप आवडली आहे. तुम्ही अगदी मनोभावाने आणि पूर्ण विश्वासाने ही सेवा केलेली आहे. आणि जिथे निर्मळ भाव आणि विश्वास असतो तिथे मनासारखे फळ तर मिळणारच. म्हणून बाळा, तुझ्या मनात जी इच्छा आहे, तुमच्या अडचणीने तुम्ही इतके दिवस झाले खूप काळजीत आहात, तुमची ती अडचण लवकरच सुटणार आहे. तुमचा प्रश्न मार्गी लागणार आहे. तुम्हाला तुमच्या सेवेचे इच्छित फळ लवकरच मिळणार. त्यामुळे आता काळजी करू नका. आमच्या आशीर्वादाची सोनेरी किरणे तुमच्यावर पडत आहेत. आता तुमच्या जीवनात सर्व काही चांगलेच घडणार आहे. आमचे लक्ष आणि या पूर्ण ब्रह्मांडातील शक्तींचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. तुमच्यावर कोणतीच अडचण या ब्रह्मांडातील शक्ती या येऊ देत नाहीत. बाळा, तुझ्यावर सूर्यदेव, चंद्रदेव, चांदण्या, तारे या निसर्गातील पशुपक्षी, झाडे, वेली, आकाश, वारा या सर्वांचे लक्ष तुझ्यावर नेहमी असते. तुझ्या रक्षणासाठीच तुझ्या अवतीभोवती ते नेहमी फिरत असतात. त्यांच्या आशीर्वादाचे सुरक्षा कवच नेहमी तुझ्यावर असते आणि या गोष्टीची जाणीव देखील तुम्हाला नेहमी होत असते. त्यांच्या प्रेमाचा, मायेचा स्पर्श तुम्हाला देखील जाणवत असेल.
ते सर्व तुमच्याशी बोलत आहेत, तुम्हाला काहीतरी सांगत आहेत असे कित्येक वेळा तरी तुम्हाला जाणवले देखील असेल. बाळांनो, तुम्ही जर निसर्गाशी प्रेम केलात तर हे निसर्ग तुम्हाला दुपटीने प्रेम करते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कधीच मुक्या प्राण्यांना, पक्ष्यांना, झाडे वेलींना त्रास देऊ नका. त्यांना त्रास देण्यासारखे मोठे पाप कोणतेच नाही, हे लक्षात ठेवा. तुमचा जसा परिवार आहे, आई वडील, भाऊ बहीण आहेत, तसाच त्या मुक्या पशुपक्ष्यांना देखील त्यांचा परिवार असतो. त्यामुळेच या मुक्या पशुपक्ष्यांना त्रास होईल, त्यांच्या परिवाराला त्रास होईल असे कधीच वागू नका. मनुष्य असो वा पशुपक्षी किंवा वृक्ष असो, सर्वांचा जीव, सर्वांचे जीवन हे खूप महत्त्वाचे आहे, अनमोल आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचे कर्म नेहमी चांगले करा. कोणत्याही पापात सहभागी होऊ नका. गुन्हा करणारा, पाप करणारा जेवढा दोषी असतो तेवढाच दोषी त्या गुन्ह्यामध्ये, त्या पापामध्ये सहभागी होणारा देखील असतो. पाप करणाऱ्याला शिक्षा ही मिळतेच, पण त्याचबरोबर त्या गुन्हा करणाऱ्या व्यक्तीला साथ देणाऱ्या व्यक्तीलाही शिक्षा ही होतच असते. त्यामुळे कर्माला घाबरा. बाळांनो, आम्ही तुमची आई आहोत. तुम्ही जर रस्ता चुकत असाल तर तुम्हाला योग्य मार्ग दाखवणे हे या आईचे कर्तव्य आहे. त्यामुळे वेळीच सावध व्हा. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप करून काहीच उपयोग होत नसतो, हे लक्षात ठेवा. बाळा, तुझ्या या आईच्या या अनमोल सल्ल्याशी तू जर सहमत असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आता कोणतीच काळजी करू नकोस. आता तुझ्यासोबत काहीही वाईट घडणार नाही. आम्ही तुम्हाला आमच्या या बाळाला आमच्या कडेवर उचलून घेतलेले आहे. तुमच्या पायात आम्ही काटाही टोचू देणार नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आजपर्यंत खूप यातना, खूप दुःख, कष्ट सोसलेले आहे. तुमच्या मागील कर्मांचे जे काही भोग आहेत ते तुम्ही भोगून संपवलेले आहे. त्यामुळे आता तुमच्या जीवनात आनंदाची दारे चारही बाजूनी खुली झालेली आहेत.
बाळा, तुम्ही तुमच्या वाईट वेळेवर अगदी धिटाने, संयमाने मात केलेली आहे. तुम्ही तुमच्या वाईट वेळेसमोर अगदी खंबीरपणे उभे राहिलेला आहात. आज ना उद्या चांगले दिवस येणार या विश्वासावर तुम्ही तुमची प्रत्येक लढाई ही खेळलेला आहात आणि ती लढाई तुम्ही जिंकला देखील आहात. तुमच्यावर आरोपांचे खूप सारे वर्षाव देखील झाले. त्या आरोपांनी तुमचे मन, तुमच्या भावना या खूप दुखावल्या देखील होत्या. पण त्याच गोष्टी तुम्ही अडकून न राहता, आहे तिथेच रडत न थांबता जिद्दीने पुन्हा उभे राहिला आणि प्रत्येक प्रसंगांचा सामना तुम्ही अगदी धिटाने केला. बाळा, तुमच्या या आत्मिक बळामुळेच, तुमच्या या विश्वासामुळेच तुमच्या जीवनाने आज एक नवीन वळण, चांगले वळण घेतलेले आहे. जे आजपर्यंत वारे तुमच्या विरुद्ध वाहत होते ते आता तुमच्या बाजूने वाहत आहेत. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणेच आता गोष्टी घडत आहेत. बाळा, आम्ही ज्याचा हात एकदा धरतो त्याला कधीच एकटे सोडत नाही आणि जिथे विश्वास असतो तिथे अशक्य गोष्टी या शक्य होत असतात. विजय हा सत्याचाच होतो. सत्याला थोडे कष्ट सोसावे लागते, पण अंतिम विजय हा सत्याचाच होतो आणि आम्ही नेहमी सत्याच्या बाजूनेच उभे असतो. बाळा, तुम्ही खरे आहात म्हणूनच आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यामुळे काळजी करू नका. सगळे अगदी तुमच्या मनासारखेच घडणार आहे. तुमचा विजय हा निश्चित आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.